अ, पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरची दृश्य पाहताय. मलकापूरजवळ आपण पाहताय सर्व्हिस रस्त्यावर ज्या ठिकाणी रहदारी सुरू आहे याच्यावर सध्या धोकादायक हा खड्डा पडलेला आहे. आपण पाहताय सध्या या खड्ड्यामध्ये पावसाचं जे पाणी आहे ते साचलेलं आहे. हा जो खड्डा आहे तो वाहन चालकांच्यासाठी मोठी डोकेदुखी आणि धोकादायक आहे. या ठिकाणी दिवसातून एक ते दोन अपघातसुद्धा होत असल्याची माहिती सध्या या परिसरात जे व्यावसायिक आहेत त्यांनी दिली. की सध्या मलकापूर अ, येथे सर्व्हिस रस्त्यावर जे खड्डे पडले त्याची सध्या दृश्य पाहत आहे. खड्डे चुकून वाहन चालकांना सध्या इथे प्रवास करावा लागतोय. हे दृश्य मलकापूर या परिसरातले दृश्य आहे. हा धोकादायक खड्ड्याची सध्या आपण दृश्य पाहत आहे. खड्डा चुकवण्याच्या नादात वाहन चालकांना अपघाताला सामोरं जावं लागतंय. हे मलकापूर जवळ सर्व्हिस रस्त्यावर धोकादायक खड्डा पडला. आपण पाहताय कशा प्रकारे कसरत करून अ, वाहन चालकांना आपला प्रवास करावा लागतोय.